अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. प्रेक्षकांनो, खरंच खूप सुंदर असा भाग इथे झालेला आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आता कशा पद्धतीने इथे ह्या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. पण आता इथे दुर्गा मात्र खूपच जास्त बदललेली आहे. दुर्गाचं हे जे काही बदललेलं रूप आहे ते सर्वांना खूपच जास्त त्रास देतं हे विचार करायला भाग पाडत आहे. कारण दुर्गा आता इथे जी काही रेवा आहे, रेवा आणि तिचा मुलगा ह्या दोघांचं लग्न हे विरोधात झालेलं असतं. ह्या दोघांचं लग्न विरोधात झालेलं असल्या कारणाने तरीसुद्धा आता इथे ती ह्या दोघांच्या लग्नाला कशा पद्धतीने मान्यता देते हे सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. ह्या सर्व गोष्टी इथे पाहायला मिळत असताना आता मात्र इथे रेवाला प्रश्न पडलेला असतो. तिची सासू आत्तापर्यंत ह्या लग्नाला नकार देत होती आणि आता तिनं मला सून म्हणून स्वीकारलेलं आहे. तिच्या जे काही मुलगा आहे त्या मुलाची बायको म्हणून स्वीकारलेला आहे. ह्या गोष्टी स्वीकारलेल्या असताना सुद्धा आता इथे हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे म्हणून तिला थोडंसं आश्चर्य वाटत असतं. पण काही जरी असलं तरीसुद्धा आता हे सर्व अशा पद्धतीने होत असताना तिला मात्र इथे आनंदसुद्धा तेवढाच होत असतो. ही आनंदाची जी गोष्ट आहे तीच मात्र आता तिला तिच्या बहिणीला सांगायची असते आणि म्हणूनच तिचा हा प्रयत्न सुरू असतो. काही जरी झालं तरीसुद्धा ही गोष्ट आपण आपल्या ताईला सांगायला पाहिजे म्हणून ती तिला फोन करते. म्हणून ती तिला फोन करत असताना आता इथे जी काही आपली रेवा आहे, रेवाने इथे फोन केलेला असतो आणि फोन केल्याच्या नंतर मात्र लीला खूप आनंदात असते. लीला मात्र तिचं तिला सांगण्याचं काम करत असते. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी अशा झालेल्या आहेत ह्यातच मात्र तिला खूप जास्त आनंद असतो. आणि त्याच पद्धतीने इथे आता जो काही एजे आहे, एजेबरोबर लीलाचा दिवस खूप जास्त आनंदामध्ये जात असतो आणि ती खुशसुद्धा तेवढीच असते. काही जरी झालं तरीसुद्धा आता एजेने मला एवढ्या लांब फिरायला आणलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी एजेने इथे माझ्याकरिता केलेल्या आहेत म्हणून ती खूपच जास्त खुशसुद्धा असते. आणि त्याचबरोबर खुश असताना आता एजे तिच्यासाठी आणखी एक खूप मोठं सरप्राईज प्लॅनसुद्धा अरेंज करणार असतो. जसं की आता बरंच काही काश्मीर फिरून झालेलं असतं. बरंच काश्मीरच्या ठिकाणी फिरून झाल्याच्या नंतर आता इथे ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने झालेल्या असतात आणि ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता हे सर्व ह्या पद्धतीने होत आहे. आणि त्याचबरोबर आता इथे हे सर्व अशा पद्धतीने होत असताना मात्र आता प्रेक्षकांनो इथे हे सर्व काही ह्या नंबरवर फोन करा, तिकडे बाहेर जाऊन तुमच्या मोबाईलवर ते लोकेशन पाठवा.
तुमचा मोबाईल पुढे. आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी अशा पद्धतीने होत असताना आता जी काही दुर्गा आहे, दुर्गा मात्र इथे आता कालिंदीकडे पुढे तुमचा मोबाईल कालिंदीकडे जात असते. कालिंदीकडे गेल्याच्या नंतर मात्र इथे आता तिला कालिंदीला भेटायचं असतं. कालिंदीला भेटायचं असल्या कारणाने ती त्याच पद्धतीने सर्व काही गोष्टी अरेंज करत असते आणि <clears throat> त्याच गोष्टी त्याच पद्धतीने इथे तिनं अरेंज केल्याच्या नंतर आता इथे <clears throat> जी काही आपली इथे आता ही आहे रेवा आहे, रेवा आणि त्याचबरोबर इथे जी काही दुर्गा आणि दुर्गा ह्या सर्वजण इथे जी काही आपली रेवा आहे किंवा लीला आहे, लीलाच्या घरी कालिंदीच्या घरी भेटण्यासाठी जात असतात. कालिंदीच्या घरी भेटायला गेल्याच्या नंतर आता त्यांच्यासमोर खूप मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला असतो आणि त्यांच्यासमोर खूपच मोठा इथे प्रश्न प्रश्न निर्माण झाल्याच्या नंतर आता इथे त्यांच्या मनामध्ये खूप सारे विचारसुद्धा इथे सुरू असतात.
तर मग या मालिकेच्या भागात तो तसाच निघून जातो. तर
त्यांना असं वाटत असतं की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण म्हणजेच की आता जो ईश्वर आहे, ईश्वर इथे दुर्गाला विचारत असतो, दुर्गा खरंच तू तिला सून म्हणून स्वीकारला आहेस का? खरंच तुला ती सून म्हणून पाहिजे आहे का? मान्य आहे का? तेव्हा इथे आता दुर्गा बोलत असते, नाही, <clears throat> अजिबातच नाही, मी बदलणं तर शक्यच नाही. कारण इथे आता तुम्हाला माहितीत ना ह्या सर्व काही गोष्टी कशा पद्धतीने झालेल्या होता. म्हणजेच की एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लीला जेव्हा ह्या घरामध्ये आली तेव्हा इथे तिला कोणीच आपलंसं केलेलं नव्हतं. लीला जेव्हा ह्या घरामध्ये आली तेव्हा तिला कोणीच आपलंसं केलेलं नव्हतं. तिच्याशी सर्व कशा पद्धतीने वागत होते हे आपल्याला माहिती. पण लीलाने गोड बोलून सर्वांना आपलंसं केलेलं आहे. लीलाने सर्वांशी गोड बोलून सर्वांना आपलंसं केल्याच्या नंतर मात्र आता इथे तिनं सर्वांना आपलंसं केले, एजेला आपल्या विरुद्ध भडकवले. मग मी सुद्धा अगदी त्याच पद्धतीने करणार आहे. असं तिखट होऊन जर गोष्टी सहज स्वीकारता येत नसतील किंवा सहज भेटत नसतील तर बघा आता मी कशा पद्धतीने आणि काय करते ते तुम्ही पाहतच राहा, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जी काही लीला आहे, लीला जी काही दुर्गा आहे, दुर्गा ईश्वरला सांगत असते, आता बघा मी किती चांगुलपणाचा होणार आहे, मी किती चांगल्यापणाने सर्वांसोबत राहणार आहे, मी एवढं सर्वांसोबत चांगलं राहील की सर्वांना इथे माझ्या ह्या चांगुलपणावर विश्वास बसेल आणि सर्वांना इथे
थोडं तुझं
सर्वांना माझ्या ह्या चांगुलपणावरती विश्वास बसल्याच्या नंतर बघा कशा पद्धतीने इथे ह्या गोष्टी होत आहेत.
थोडं तुझं थोडं
आणि ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतरच मगच मी इथे सर्व काही ह्या पद्धतीने करणार आहे.
जोपर्यंत ह्या सर्व लोकांचा माझ्यावर विश्वास बसत नाही तोपर्यंत बघा, आणि ह्या दोघी बहिणीची मी इथून हकलपट्टी केल्याशिवाय राहणार नाही असं इथे जी काही आपली ही आहे लीला आहे, लीला ह्या सर्व गोष्टी इथे सांगण्याचं काम करत जी काही दुर्गा आहे, दुर्गा ह्या सर्व गोष्टी इथे ईश्वरला सांगत असते. तेव्हा ईश्वरला तर खूपच मोठा धक्कासुद्धा इथे बसलेला असतो. त्याला असं वाटत असतं की खरंच ही ह्या पद्धतीने सर्व काही करणार आहे का, ह्या पद्धतीने ही ह्या सर्व गोष्टी इथे करणार आहे, तर मग मात्र आता कशा पद्धतीने आपण हे सर्व काही अरेंज करायचं असं सुद्धा इथे त्यांचं म्हणणं असतं. आता मात्र प्रेक्षकांनो हे सर्वजण कालिंदीच्या घरी गेलेले असतात आणि दुर्गा इथे खूपच जास्त आव आणत असते, ते म्हणजेच की चांगुलपणाचा चांगुलपणाचा आव आणल्याच्या नंतर आता इथे ती गोष्ट बोलत असते की मी आता ह्या दोघांना स्वीकारलेला आहे आणि ह्या दोघांना इथे स्वीकारल्याच्या नंतर मात्र आता इथे एक गोष्ट होणार आहे आणि ती म्हणजेच की मी म्हटलं आता ह्यांनी लग्न तर केलेलं आहे, मग कशाला उगाचच आडेवेडे घ्यायचे, कशाला उगाचच नाही त्या गोष्टी इथे करायच्या. काही जरी झालं तरीसुद्धा ही आता माझ्या मुलाची बायको आहे आणि ही माझ्या मुलाची बायको असल्या कारणाने मला तिला तर स्वीकारावं लागणारच आहे आणि मी तिला स्वीकारणार सुद्धा आहे. आणि तेव्हा आता इथे आपण चांगलंच राहूया, चांगलं बोलूया, चांगलं वागूया असं इथे दुर्गा खोटं खोटंच बोलत असते. खोटे खोटे ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र आता कालिंदीला सुरुवातीला तर विश्वास बसत नसतो आणि त्याचबरोबर विश्वास न बसल्यामुळे तिला आता भीतीसुद्धा तेवढीच वाटत असते की हे सर्व ह्या पद्धतीने होत आहे, खरंच ह्या सर्व गोष्टी अशा झाल्या तर मग काय करायचं असं सुद्धा तिला वाटत असतं. तर आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही एजे आहे, एजे आणि त्याचबरोबर लीला छान पद्धतीने फिरत असतात. जो काही ईश्वरने पाठवलेला हेरगिरी आहे तो मात्र त्यांच्यावर नजर ठेवून असतो. काही जरी झालं तरीसुद्धा तो मिनटा मिनटाची सर्व काही खबर इथे देण्याचं काम करत असतो. तेव्हाच तिथे तो आलेला असतो, त्याच्या हाताला लागलेलं असतं आणि तेव्हा लीला पाहते. लीला पाहिल्याच्या नंतर त्याच्या हाताला रुमाल बांधून देतो. एजे बोलत असतो, हे सर्व काय आहे लीला, अनोळखी माणसासोबत असं बोलायचं नसतं, आपण नवीन शहरात आहोत. तेव्हा लीला बोलत असते, एजे मला काही जर हो झालं तर तुम्ही आहात ना, आणि मला काही एक होणार नाही, त्यामुळे तुम्ही अजिबातच ती काळजी करू नका असं सुद्धा आता इथे ती बोलत असते.
तो तसाच निघून जातो.
आणि तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र
तर मग या मालिकेच्या भागात थोडं तुझं थोडं माझं.
ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने बोलल्याच्या नंतर मात्र आता जी काही लीला आहे, लीलाला लीला असं म्हणत असते की मला जर काही झालं तर तुम्ही आहात ना, त्यामुळे मला काही एक होणार नाही, त्यामुळे तुम्ही त्याची काळजीसुद्धा करू नका असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही एजे आहे, एजेला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर पाहायचा असेल तर तुम्हाला आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करावं लागेल, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं इथे पाहायला मिळत आहे की आता कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे होत आहेत. म्हणजेच की आता इथे जी काही आपली ही आहे जी काही लीला आहे, लीलासाठी एजेने सुंदर अशी रेड कलरची एक साडी ठेवलेली असते. रेड कलरची साडी ठेवल्याच्या नंतर इथे त्यानं तिला अशी एक नोटसुद्धा लिहून ठेवलेली असते. लीला एवढ्या दिवसापासून ज्याची वाट पाहत आहेस तो क्षण आलेला आहे, म्हणजेच की प्रपोज करण्याचा. ही सुंदर अशी दिलेली साडी वेअर कर, नेस आणि पटकन मी सांगितलं तिथे पटकन तू ये, मी तुला कार पाठवतो. तेव्हा लीला खूपच जास्त खुश होते. तर पाहत रहा navari mile hitralala.